नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या माणसाच्या दिमागामध्ये जर अत्याचार हा शब्द जर वर आला तर त्याच्या कॅटेगरीमध्ये अशा खूप कॅटेगरी आहेत ज्या अत्याचार या शब्दामध्ये सामावल्या जातात. जसं की रेप, बलात्कार, मारहाण, परत मानसिक त्रास, असे अनेक त्रास आहेत की ज्याला आपण अत्याचार असं नाव देतो. आणि या जगामध्ये जर असं म्हणलं की सगळ्यात जास्त अत्याचार कोणावर झालेला आहे तर असं म्हणतात की दुसऱ्या महायुद्धामध्ये चीनी लोकांवर सगळ्यात जास्त अत्याचार झालेला आहे. बट हे थोडंसं खालचं आहे, याच्यापेक्षाही खतरनाक अत्याचार एका मुलीवर झालेला आहे आणि ती मुलगी जापान येथली आहे. आता तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे तो जर अत्याचार तुम्ही ऐकला तर तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही आणि ती गोष्ट तुमच्या दिमागामधून मी गॅरंटी देतो की 8 दिवस बाहेर निघणार नाही. 8 दिवस तुमच्या दिमागामध्ये ती गोष्ट घुमी घुम घुमी घुम घुमी घुम ही चालूच असणार. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर थोडीशी वॉर्निंग देतो. जर व्हिडिओ मुली बघत असतील किंवा 18 वर्षाच्या खालचे मुलं बघत असतील तर त्यांनी प्लीज हा व्हिडिओ बघू नये आणि मोठ्या आवाजात तर बिलकुल बघू नये, कारण की या व्हिडिओमध्ये असं डिस्टर्बिंग कार्य केलेले आहेत की ते तुम्ही ओपन आवाजामध्ये नाहीत ऐकू शकत. तर त्यामुळं प्लीज आपल्या मोबाईलमध्ये हेडफोन घाला आणि त्याचे जे 2 बुचणं असतात ते आपल्या कानामध्ये घाला. आज पहिली वेळेस मी हेडफोन रिकमेंडेशन करतोय तर विचार करूनच करतोय, तर प्लीज या गोष्टीला टाळू नका, कारण की तुमच्यावर सुद्धा ही गोष्ट नाही टाळली तर अत्याचार होऊ शकतो. जापानमधली एक मुलगी जिचं नाव जिंको फुर्ता असं आहे, नावात थोडी गडबड झाली असेल तर समजून घ्या. ही 17 वर्षाची, शाळेमध्ये जायची, शाळेमधून आपल्या घरी यायची. तिच्याकडे एक छोटीशी लुना टाईप टू व्हीलर होती. रोजच्या प्रमाणात ती आजही शाळेत गेली होती, पण शाळेतून घरी आली नव्हती. आणि तो दिवस होता 25 नोव्हेंबर 1988. 25 नोव्हेंबर 1988 या रोजीपासून ती मुलगी गायब झाली आणि सापडली 4 जानेवारी 1989 साली. आणि सापडली अशा अवस्थेमध्ये एक मोठा ड्रम असतो 208 लिटरचा, त्या ड्रममध्ये ती असते आणि त्या ड्रममध्ये पूर्णपणे जी सिमेंट असते ती सिमेंट टाकलेली असते, एकदम कडक झालेली सिमेंट, आणि त्या सिमेंटच्या मधात ही असते. म्हणजे विचार करा ना, सिमेंटच्या मधात माणूस जिवंत कसा राहू शकतो? ऑफकोर्स मेलेलाच असतो. तर ही मेलेली असते आणि हिचं जो मडं असतं ते मडं या ड्रममध्ये सापडलेलं असतं. मायला ही स्टोरी ना सांगायचं अजिबात मन नाही, पण काय करावं, ही स्टोरी इतकी डिस्टर्ब आहे आणि इतकी खतरनाक आहे की मन होत नाही आहे. बट मन केलं यामुळं की बाबा अशी गोष्ट आपल्या भारतातल्या कोण्या महिलेसोबत कोण्या मुलीसोबत होऊ नये, कारण की आजकाल खूप ट्रेंड चालले आहेत की 8 दिवसाच्या अगोदर बॉयफ्रेंड भेटला आणि त्याच्यासोबत ओयो रूममध्ये घुसले आणि मग दुसरंच काहीतरी घडतंय, कोणी फ्रीजमध्ये सापडतंय, कोणी तंदुरीमध्ये सापडतंय, असे अलग अलग प्रकार होतात. तर त्यामुळं हा व्हिडिओ बनवणं आहे की प्लीज असं डायरेक्टली थोड्या दिवसामध्ये तुम्ही कुठेही कुणासोबतही जात नका जाऊ. तर या मुलीची जी ही हालत झालेली आहे, ड्रममध्ये सिमटीमध्ये हिचं जे शरीर सापडलेलं आहे, या पाठीमागं 4 मुलांचं योगदान आहे आणि त्या चारही मुलाचं वय 18 वर्षाच्या खाली आहे. आता त्या 4 मुलांचं नाव आहे Hiroshi Miyano, J Ogura, Shiji Minato, Yashu Watanabe, न्याव नावे नोवे असं काहीतरी नाव आहे, ते जाऊ द्या. तर या 4 मुलांचा त्या कृत्यामागं योगदान आहे.
अच्छा, या चौघांमधला जो मास्टर माइंड होता त्याचं नाव होतं मियानो आणि त्याचं वय सगळ्यात जास्त होतं, म्हणजे त्याचं वय 18 वर्ष होतं आणि बाकीच्यांचं 16, 17, 16 अशा टाईपचं त्यांचं वय होतं. आता जो मियानो होता तो मियानो जुंकोच्या पाठीमागं बरेच दिवस झालते लागला होता, पण जुंको त्याला अजिबात भाव देत नव्हती. आता न भाव दिल्यामुळे मियानोने एक प्लॅन बनवला की जुंकोला किडनॅप करायचं आणि त्याच्यावर बलात्कार करायचा आणि सोडून द्यायचं. आता जुंकोला किडनॅप करण्याच्या अगोदर, याच्यावर बलात्कार करण्याच्या अगोदर या चौघा जणांनी एका मुलीवर अजून बलात्कार केला होता आणि त्या मुलीवर बलात्कार करून तिला सोडून दिलं होतं आणि तिला धमकी दिली होती, जर तू कोणाला सांगितलं तर तुझा जीव घेईन आणि तुझं मडं नदीमध्ये फेकून देईल. त्या भीतीने त्या बिचाऱ्या मुलीनं कोणालाही सांगितलं नाही. आणि मियानोने एक प्लॅन बनवला की जुंको जेव्हा तिच्या शाळेमधून तिच्या घराकडे निघते त्यावेळेस आपल्यातला एक मुलगा जाणार, जुंकोच्या स्कूटीला धडक मारणार, जुंको खाली पडणार आणि मी तिच्याजवळ जाणार, मध्ये तिचा हात त्याच्याकडं लांबवणार, तिला पण कन्फर्म पटवून देणार की मी तिची मदत करतोय म्हणून तिला माझ्यासोबत बसवणार आणि एका जागेवर घेऊन जाणार आणि तिचा बलात्कार करणार. असा मियानोने प्लॅन बनवला. प्लॅन बनवल्याप्रमाणे प्लॅन पारसुद्धा पाडला. 25 नोव्हेंबर 1988ला जुंको तिच्या हायस्कूलच्या थोडं अंतरावरून जुंको गायब होते आणि जुंकोला मियानो आपल्या गाडीवर बसून एका गोदाममध्ये नेतो. गोदाममध्ये नेल्याच्या नंतर तिच्यावर रेप करतो. रेप केल्याच्या नंतर त्या जुंकोला तिथंच ठेवतो. तिथं ठेवल्याच्या नंतर तो त्याच्या 3 मित्राला फोन करतो आणि त्यांना बोलवतो. त्यांना बोलवल्याच्या नंतर ते तिन्ही मित्र येतात आणि जुंकोला धमकावतात आणि म्हणतात, जर तू कोणाला सांगितलं बेटी तर तेरा तो खेर इधर ही खल्लास कर देंगे. मग जुंकोला तिथून उचलतात आणि एका हॉटेलमध्ये घेऊन जातात. हॉटेल पण त्याच्या मित्राचीच असते, तर तिथं काही जास्त चौकशी वगैरे करत नाहीत. हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर हे चौघेही जण त्या हॉटेलमध्ये थोडीशी अय्याशी करत असतात. तर अय्याशी करता करता जो हा किडनॅप केलेला असतो मियानो, याने ज्या जुंकोला किडनॅप केलेला असतं, मियानो त्या तिघा जणाला सगळं सांगतो की रेप मी कसा केला, बलात्कार कसा केला, स्टेप काय आहेत, सुरुवातीपासून मी काय काय केलं. आता मियानो जेव्हा त्या तिघा जणांना ही गोष्ट सांगतो तर त्या तिघा जणांचं सुद्धा मन होतं की आम्हाला सुद्धा जुंकोसोबत हे कार्य करायचं आहे. आणि ते तिघंजणं मियानोला म्हणतात आणि मियानो पण म्हणतो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग हे चौघेही जण त्या हॉटेलच्या रूममध्ये येतात, ज्या रूममध्ये जुंकोला ठेवलेलं असतात आणि चौघेही जण त्या जुंकोवर रेप करतात. ते एकदाच तिच्यावर रेप करतात, तिला तिथून उचलतात आणि आता या चारही राक्षसांनी जेव्हा जुंकोला तोडलं, तोडल्याच्या नंतर या चारीचा प्लॅन पुन्हा चेंज झाला. यांचा प्लॅन असा झाला की मिनाटोच्या बाबाचं एक शहराच्या बाहेर घर आहे, त्या घरामध्ये जास्त कोणी येत जात नाही, तर आपण जुंकोला तिथं नेऊन ठेवूयात आणि 4-8 दिवस जुंकोला यूज करूयात आणि लास्टला सोडून देऊयात, जसं की पहिल्या मुलीला सोडलं होतं तसं. आणि प्लॅनच्या मुताबिक यांनी जुंकोला हॉटेलमधून उचललं आणि त्या घरामध्ये नेलं. घरामध्ये नेल्याच्या नंतर 4-5 दिवसाचे कम्प्लिटली 40 दिवस होतात. आता या 40 दिवसामध्ये या 4 जणांनी जुंकोवर 400पेक्षाही जास्त बलात्कार केले आणि शारीरिक यातना दिल्या. आता इथून पुढं जे मी सांगणार आहे ते खूप डिस्टर्बिंग होणार आहे, कारण की असा अत्याचार या जगात कधीच झाला नाही आणि होणारही नाही माझ्या अंदाजे. खूप भयंकर, तर थोडं सावधान राहा. नंबर 1चा अत्याचार, दररोज मारहाण करणं आणि शारीरिक छेड करणं. जुंकोला नग्न अवस्थेत डान्स करायला लावणं. ते झालं की या चौघांसमोर त्यांनी तिला स्वतःच्या स्वतः हस्तमैथूनसुद्धा करायला लावलं. तिच्या दोन्ही गुप्त अंगामध्ये रॉड व बाटल्या आणि इतर वस्तू टाकल्या. हरामखोर झाले. तिला रोज रोज दारू प्यायला लावली, एकाच टाईमला अनेक सिगरेट ओढायला लावल्या, हातापायावर मेणबत्तीचे चटके दिले आणि डिसेंबरच्या शेवटी तिला थोडं अन्न दिलं खायला. इतकं सगळं झाल्याच्या नंतर 4-5 दिवसाच्या नंतर तिला एका हॉटेलमध्ये म्हणजे हॉटेलमध्ये नाही नेलं, तिला थोडं भात आणि दूध असा पदार्थ खायला दिला की बाबा ही मरू नये. पण यांचं टॉर्चर तिथंच थांबलं नाही. ते झाल्याच्या नंतर 4 जानेवारी 1989ला जुंकोच्या पोटात लाथा मारल्या, मारहाण केली. बॉक्सिंग टाईप कसं करतो तसं पोत्यामध्ये बांधलं आणि जोरजोरात लाता बुक्या अशा मारल्या. आणि ते झाल्याच्या नंतर मेणबत्त्याचे चटके दिले. इतकंच नाही तर त्या जे मेणबत्त्या आहेत ना, त्या मेणबत्त्या अशा डोळ्यावर ठेवल्या आणि वरून पेटवल्या. जे काही मेणबत्त्या जळल्या त्या पूर्णपणे जुंकोच्या या डोळ्यावर आल्या होत्या. जुंकोला तिचे स्वतःचे युरन प्यायला लावले. मराठी भाषेत म्हणलं की जुंकोला तिचं स्वतःचं मूत्र प्यायला लावलं. कसे लोक आहेत ना या जगामध्ये यायच्या. मग जुंकोला टॉयलेटला सुद्धा जाता येत नव्हतं. दोन्ही अंगामध्ये खूप मोठ्या जखमा झाल्या होत्या आणि त्यात पू झाला होता. आणि पुन्हा त्या चौघांनी हातात प्लास्टिक पिशव्या घालून गुप्त अंगामध्ये हात घातले. व्यायाम करण्याचा लोखंडी बॉल जोरात तिच्या पोटावर टाकला. तो जो गोळा असतो ना लोखंडी, लेकरं फेकतात, तो गोळा जुकोच्या पोटावर टाकला.
तिच्या अंगावर पेट्रोल टाकलं आणि आग लावली. जुको किंचाळत होती, ओरडत होती, मदतीची बुहार मागत होती, मला सोडा, मला सोडा, मला सोडा. पण या चौघांनी थोडीही दया न दाखवता जुंकोला जिवंतपणे जाळलं. खिंकाळता खिंकाळता जुंकोचा आवाज शांत झाला. आता जुंकोचं शरीर पण तडपणं शांत झालं होतं. या चौघांनी विचार केला, आता या शरीराला करायचं काय? इथपर्यंतच नाही, जळाल्याच्या नंतरसुद्धा त्या शरीराला जेव्हा यांनी त्या ड्रममध्ये टाकलं, त्या अगोदरसुद्धा जुंको मेल्यावर सुद्धा एक एकदा रेप केला. त्यांना त्या पार्सल बॅगमध्ये त्या शरीराला पॅक केलं, एका गाडीमध्ये टाकलं, गाडी एका सिमेंटच्या प्लॅन्टवर घेऊन गेले. त्या प्लॅन्टमध्ये 208 लिटरच्या ड्रममध्ये तिला टाकलं आणि ओली सिमेंट त्या ड्रममध्ये पूर्णपणे भरून टाकली आणि तो ड्रम एका सिमेंटच्या ट्रकमध्ये टाकून दिला की कुणाला कळू नये म्हणून. बट काही दिवसाच्या नंतर यामधला जो मिनाटो नावाचा मुलगा आहे याला त्या पहिल्या मुलीच्या रेप केला म्हणून अटक केल्या जातं आणि याच्यासोबत दुसऱ्याला अटक केल्या जातं. आता या दोघांना उलटसुलट प्रश्न विचारल्यामुळं यांच्या उत्तरातून जुंकोवर केलेला बलात्कारसुद्धा समोर आला आणि जेव्हा तो समोर आला त्यावेळेस पूर्ण जपान हादरलं, कारण की यांनी जो जो अत्याचार केलेला आहे तो तो अत्याचार डिटेलिंगमध्ये यांनी पोलिसला सांगितलं आणि या चौघा जणांनाही अटक केलं. बट या चौघा जणांना अटक करून शिक्षा भेटली काय? 15, 16, 14, 10 अशा वर्षांची. अहो, अशांना तर फाशी द्यायला पाहिजे, बट तशी शिक्षा यांना भेटली नाही. आणि शिक्षा भेटली तर अशी 10 वर्ष, 14 वर्ष, 16 वर्ष, 10 वर्ष आणि हे परत सुटली आणि परत ना जाणे यांनी काय केले जे आता पण लोकांना माहिती नाही. तर प्लीज मुलींनो, थोडं सावध राहा अननोन माणसांपासून आणि थोडा स्वतःला प्रोटेक्ट करा. आता लाईक बीक करा म्हणून मी म्हणणार नाही. भेटू समोरच्या स्टोरीमध्ये.